नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक धाराशिव, मी प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये रानामध्ये आलात. रानामध्ये, रान म्हणजे जंगल, आमच्याकडे जंगल म्हणतात. आणि हे मराठवाड्यामध्ये वेळ अमावस्या नावाचा एक सण असतो. तो सण प्रत्येक वर्षाला साजरा करतात. गावातला प्रत्येक माणूस रानामध्ये रानआईची सेवा करण्यासाठी येत असतो. आणि अशा पद्धतीनं हे सर्व जे माणसं आहेत, हे सर्व माणसं प्रेमापोटी गावातला आनंद घेण्यासाठी विशेष आपले सगळे उद्योग आज बंद करून एक ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये आनंद घेण्यासाठी, या काळ्या आईची पूजा करण्यासाठी, या काळ्या आईवरच आम्ही जगतो, वर्षभर ही जगवण्याचं काम करते काळी आई, म्हणून शेतकरी या जमिनीची पूजा करत असतो आणि पूजा करून आपल्या इष्ट मित्रांना जेवण्यासाठी आमंत्रण करत असतो. तशाच पद्धतीने या जमिनीमध्ये राजाभाऊ शेरखाने नावाच्या शेतकऱ्यानं या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलंय. कुठे आहेत राजाभाऊ? भाऊ कुठे आहेत? राजाभाऊ शेरखाने या कार्यकर्त्यांने बोलवलेलं आहे. काय हो, आज काय सण आहे? काय
आज वेळामोशा आहे.
येळ अमावस्या आहे. काय म्हणालो, कशाबद्दल केलं जातो ही सण?
वेळामोशा मला नाही माहिती.
हा? कोण कोण सांगताय? कोण सांगताय? भाऊ, तुम्ही शेतकरी आहेत?
हा, शेतकरी आहेत आम्ही.
हा, कशामुळे केला जातो सण?
हा सण जे आहे शेतकऱ्यांना जो वर्षभर केलेलं कष्ट असतं त्या कष्टाचं शेतामध्ये सगळे मदत करणारे कामगार असतात, मित्र असतात, व्यापारी असतात. वर्षभर ते हे असतात, म्हणजे त्यांना बिझी असतात कामामध्ये, मग त्यांना आनंद घेण्यासाठी ही सर्वजण एक वनभोजन व आपल्या ज्या काळ्या आईनं आपल्यासाठी जे केलं त्याची एक पूजा केली जाते व लोकांना इष्टभोजनाची व्यवस्था केली जाते.
म्हणून तुम्हाला काय सांगता येईल? तर हे पूजा केली जाते जमिनीची आणि या काळ्या आईच्या जीवावर आपण जीवन जगत असतो. हे महिला आहेत, या सर्व महिला शेतीची पूजा करतात. काय सांगता का ताई? हा, सांगा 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 ताई, सांगा, काय बोलाल सांगा, बोला. अहो सांगा, कशामुळे ही माणसं बोलवले तुम्ही? या जमिनीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
मराठवाड्यात
हा?
आमच्या मराठवाड्यातील पारंपरिक सण आहे. दरवर्षी आम्ही साजरी करतो. वेळामुशा म्हणतात त्याला, दर्श वेळा अमावस्या.
अमावस्या.
हा.
आणि या अमावस्या आज का केली जाते आणि जमिनीची तुम्ही पूजा केली जाते, लोक काय वाटतं?
जमिनीचे आभार मानण्यासाठी, शेतातल्या देवांचे आभार मानण्यासाठी. वर्षभर आपण शेतात पीक पाणी काढतो, त्या पीक पाणी शेत आपल्याला देतं, त्यांचे उपकार मानण्यासाठी आपण हे करतो.
म्हणजे या जमिनीनं आपल्याला जगवलेलं असतं आणि त्याचा उपकार म्हणून या जमिनीची आज पूजा असते.
शेतातल्या जगवलेलं असतं पूजा आहे.
आणि ज्वारी पेरल्यापासून सातव्या अमावस्याला हे पूजा केली जाते.
जाते, हो.
सातव्याच अमावस्याला का केली जाते, काय माहिती सांगता येईल?
नाही सांगता येणार.
तर हे सातव्याच अमावस्याला का सत्यम शिव ओमसुम धरम, म्हणजे सत्य आहे की या जमिनीवरच आपण जगतो आणि ह्या जमिनीमधून जे अन्न मिळत आहे त्याच्यावरच आपण चांगल्या पद्धतीने जगतो, म्हणून सातव्या अमावस्याला ही पूजा केली होती. भाऊ, कसं वाटतंय आज? कसं वाटतंय सगळ्या मित्र बोला, कसं वाटतंय मित्रमंडळी आल्यामुळे काय वाटतंय? तुम्ही सांगितल्याबरोबर एवढे मित्रमंडळी आले त्या जमिनीमध्ये.
कसं वाटतंय म्हणजे गोड वाटतंय आणि कसं वाटतंय?
<laughs>
कसं आहे ते वर्षभर जी काबाड कष्ट करतो शेतकरी, शेतकऱ्याच्या कष्टाला यश येण्यासाठी किंवा काळ्या आईनं जे आपल्याला उत्पन्न दिलेलं आहे त्या उत्पन्नाचं पूजा करण्यासाठी सगळी गावातली लोक, आपले मित्रमंडळी सगळे जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आपण येळआमावस्या हा सण साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही देखील साजरा करतो. ही परंपरा आहे. ही परंपरा कधी चालू झाली ही देखील आम्हाला नाही माहिती नाही, परंतु आम्ही परंपरा पाळण्याचा प्रयत्न केला. चार मित्र कंपनी जमा करणं, सगळ्याला स्नेहभोजन आणि इतर ठिकाणी जेवण आपण करतो, धाब्यावर करतो, हॉटेलमध्ये करतो, परंतु ह्या जेवणाचा स्वाद हा वेगळाच असतो. हे साजरा करण्यासाठी आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र आलेलो आहे.
तर याच कोण बोलणार आहेत भाऊ? बोला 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 साहेब, बोला. काय वाटतंय, काय वाटतंय आज जो वर्षाला एक सण केला जातो, हे अमावस्या, लोक मटण खायला धाब्यावर जायलेत रेग्युलर, दारू प्यायला चाललेत, मटण खायला चाललेत, आईश आराम करायला चाललेत, पण आज जी भाजी भाकरीमध्ये जो आनंद असतो, या जेवणामध्ये एक महत्वाचं आयटम असतंय, त्याचं नाव असते आंबील.
आनंद वाटतो. होय, आंबील.
आणि ते आंबील पिण्यासाठी पूर्ण ग्रामीण भागातली माणसं येतात. आज जो सण आहे त्या सणाच्या बाबतीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
काय शेतकऱ्याचा एक आनंदाचा सण आहे हा. आणि वर्षातून याची सगळे आतुरतेनं वाट पाहते सगळे.
तर या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. आंबील हा एक सर्वात महत्त्वाचा आयटम आहे. आंबील पेलं की तव येते आणि तव आली की आराम येते, आणि तसा आराम मिळण्यासाठी जगामध्ये माणसं धावपळ करतात, पण धावपळ करून आनंद लुटण्यासाठी आंबील प्या. प्रत्येक वर्षाला या काळ्या आईची पूजा करण्यासाठी ही जनता रानामध्ये येते. आजचा आनंद वेगळाच आहे. असाच आनंद आमच्या मराठवाड्यामध्ये घेतला जातो. तोच आनंद पूर्ण देशामध्ये सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा आहे. आजच्या सणाच्या निमित्ताने सर्व आलेल्या कार्यकर्त्याला मनपूर्वक शुभेच्छा. मी खडतर प्रवास वर्तमानपत्रक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.